मुलुंडच्या हनुमानपाडा परिसरामध्ये पाणीबाणीने त्रस्त झालेल्या नागरिकांचा मोर्चा. मुलुंडच्या हनुमानपाडा परिसरामध्ये पाणीबाणीने त्रस्त झालेल्या नागरिकांना घेऊन मनसेने मोर्चा काढला. यावेळी नागरिकांनी पालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पाण्याच्या अनियमित वेळा, निकृष्ट दर्जाचे पाणी यासोबतच पालिका अधिकाऱ्यांची अरेरावी यामुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले होते. वारंवार प्रशासनाकडे तक्रारी करून देखील पालिका प्रशासनाकडून समस्येची दखल घेतली जात नव्हती. यामुळे अखेर नागरिकांनी मनसेचे मुलुंड विभाग राज्य अध्यक्ष राजेश चव्हाण यांच्या नेतृत्वात आज मोर्चा काढण्यात आला. यावेळी पालिका प्रशासनाचा निषेध करण्यासाठी पालिकेच्या टी विभागाबाहेर नागरिकांनी पाण्याचे मटके फोडले आणि आपला निषेध व्यक्त केला आहे.
नगरसेवक आहे, नगरसेवक आमच्याकडे अजून एकदा पण पाड्यामध्ये आला नाही. आमची बाथरूमची सुद्धा सोय नाहीये. आम्ही बाहेर जातो प्रायव्हेट म्हणजे म्युन्सिपाल्टीच्या शौचालयामध्ये, तिथं सुद्धा आमची व्यवस्था म्हणजे बिलकुल नाही आमची. येऊन बघा तुम्ही, एवढी घाण आहे बाथरूमची पण व्यवस्था. येऊन बघा आम्ही कसे जातो. तर तिथं सुद्धा नगरसेवक उद्घाटन करून गेला, पण एक दोन गल्लीमध्ये केले, बाकी गल्लीमध्ये बाथरूम सुद्धा केले. पाण्यासाठी पाण्याचा प्रॉब्लेम आम्हाला हमेशा असतो. वर्षातून आम्ही 2 ते 3 वेळा मोर्चा घेऊन येतो. हा, वर्षातून 2 ते 3 वेळा आम्ही मोर्चा घेऊन येतो. हे लोक आम्ही आलो का आम्हाला बाहेर काढतात, एक दोन जणी जा, बाकीचे व्हा बाहेर, सगळे आम्हाला हकलून काढतात टिवाडमधून बाहेर बाहेर टिवाड. आणि आम्ही एकदा इथं टिवाडमध्ये आलो तर या बाथरूम या पाणी येत ना, एवढा या बाथरूम मधून पाणी वाया चाललं होतं अख्ख्या याच्यामध्ये. हा, एवढं पाणी वायाला चाललं होतं की आम्ही आवाज देऊन पाणी बंद करायला लावलं. वरती टाक्या भरून पाणी खाली चाललं होतं. मग आमच्यापर्यंत पाणी काय येत नाही, आम्ही चाळीत राहतो त्यामुळं. हा, आणि बिल्डिंग मधल्या लोकांना 25 30 30 एवढ्या टावर वरती पाणी जातं. जिकडे जिकडे हे लोक टावर चालले तिकडे पाणी पाठवतात, आम्हाला त्रास देतात. आम्ही त्रास सहन करणार नाही, आम्ही इथून पुढे सोडणार नाही कुणालाच. हो, आम्ही बिलं भरतो, आम्ही बिलं नाही भरले का लगेच आमचे मीटर कापून नेतात.
3 दिवस झाले आम्हाला पाणी नाही आज. गेल्या 40-50 वर्षापासून एक तर पाड्यात BMCची लाईन आलेलीच नाही आमच्या हनुमान पाड्यात, आणि प्रायव्हेट पाणी आहे. ते प्रायव्हेट पाणी आम्ही पैसे भरून सुद्धा एक तर आधीच महिन्यातून 15 दिवस पाणी येतं, त्या 15 दिवसातून पण 8 दिवस पाणी नसतं. आम्ही पाड्यात वर राहतो, वरून खाली कसं पाणी भरणार? 1-2 हंड पाणी आणायचं, खालून पाणी आणायला म्हातारे माणसं, छोटे पोरं, एक तर त्या पाण्याचा टाइम पण नाही. 40 मिनिटं पाणी आहे, 40 मिनिटं पाणी तिकडून मोटरमधून सोडस तर 5-10 मिनिटं तर असेच जातात, पाणी पण पोचत नाही आमच्या घरापर्यंत. आणि 40 मिनिटात कसं काय पाणी होणार? एक दिवस आड करून पाणी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.